नऊ ऑगस्ट या ऐतिहासिक क्रांतिदिनी इंग्रजांना चले जावचा नारा महात्मा गांधी यांनी दिला होता. या दिनाचे औचित्य साधून नवी मुंबईतून सिडको चले जावचा संयुक्तिक नारा भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक व नवी मुंबई पुनर्विकास सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ भगत यांनी क्रांतिदिनानिमित्त विचार क्रांती या सामाजिक कार्यक्रमातून दिला आहे. उपेक्षित भूमिपुत्र आणि जमीन मालकी हक्क, भारतीय संविधान कलम दोनशे त्रेचाळीस व अन्वयी लोकशाही बचाव या दोन महत्त्वाच्या विषयांवर निशांत भगत, दशरथ भगत यांनी विचार मांडले. तर कार्यक्रम एक विषय अनेक यावर आपले मतप्रदर्शन संदीप नाईक यांनी व्यक्त केले. दशरथ भगत हे लोकल लीडर नसून ग्लोबल लीडर आहेत असा शब्दसुमनांनी गौरव केला. तसेच एक स्टेट एक इलेक्शन या संकल्पनेने प्रत्यक्षात आणण्याचं आश्वासन दिलं. स्वर्गीय दिवा पाटील आगरी कोळी आर्थिक विकास महामंडळ शासनाने स्थापन करावे अशी मागणी बहुमताने उपस्थितांनी केली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका न घेणे ही ठोकशाही असल्याचे सांगताना दशरथ भगत यांनी यावर सत्ताधारी व विरोधक गप्प का ही सर्वात मोठी गुलामगिरी असल्याची टीका केली. सिडको चले जाओ, मालकी हक्क मिळालाच पाहिजे. शहराने आजवर जे कमविले ते दोन हजार एकोणीस नंतर गमावले असे सांगताना संदीप नाईक यांनी महायुती कारभाराला घरचा आहेर दिला.
पालिकेमध्ये एफ एस आय हा ॲडिशनल मिळवते, त्याचे प्रीमियम मिळवते. अजून या सिडको या शहरातले भूखंड देखील विकते. त्यामुळे ज्यांच्यामुळे हे शहर वसलं, ज्यांच्या त्यागामुळे हे शहर वसलं, त्यांना स्टायपंड किंबहुना त्यांची जी काही जी योजना आहेत ज्या तरुणांकरता आहेत किंवा शहरांच्या नागरिकांकरता आहेत, त्या सिडकोच्या माध्यमातून नवी मुंबई शहराला मिळणं हे गरजेचं आहे. मी देखील माझ्या आमदारकीच्या कालखंडामध्ये अनेक लक्षवेधी तारांकित प्रश्न या विषयाचे मांडले आणि हे मांडले असताना हे शहर आता पूर्ण झालं. आता या शहराचा येणाऱ्या कालखंडात हे शहर आम्ही आता महानगरपालिकेकडे स्वाधीन करू अशा प्रकारची उत्तरं आम्हाला सापडली. परंतु ज्या प्रकारे जी परिस्थिती चालली आहे, सिडकोचं अजून नवी मुंबईचं ओनरशिप ठेवण्याचं त्यांची जी काही वृत्ती आहे ती काही कमी होत नाही. आता खरं तर म्हणजे सिडको चले जाओ अशा प्रकारची त्या ठिकाणी मुवमेंट असली पाहिजे, कारण आता ह्या शहरामधली व्यवस्था आम्हाला सांभाळायची आहे, या शहराचं अर्थकारण आम्हाला सांभाळायचं आहे, या शहरामध्ये शहरामध्ये चांगल्या सुविधा आम्हाला द्यायच्या आहेत. त्यामुळे सिडकोनं आता या शहरामधून काहीतरी मिळवण्याची त्या ठिकाणी जी वृत्ती आहे ती थांबवली पाहिजे. सिडकोचे पैसे इतर राज्यांना राज्यांना म्हणजे इतर जिल्ह्यांना दिले जातात, इतर शहरांना दिले जातात आणि जो शहर या शहरामध्ये ज्यांच्या त्यागातून हे शहर झालं त्या शहराला आपण त्याचे अधिकार देत नाही, तो जो हक्क देत नाही, ती सुविधा देत नाही, तो हा या शहरावरचा अन्याय आहे. आणि हा अन्याय हा दोन हजार एकोणीसच्या कालखंडामध्ये हा अन्याय वाढला, कारण मीडिया नव्हती, लोकप्रतिनिधी नव्हते, आपलं म्हणणं मांडलं जात नव्हतं, पोचलं जात नव्हतं. त्यामुळे या कालखंडामध्ये खूप न भरून येणारं नुकसान या शहराचं झालेलं आहे आणि त्याकरताच म्हणजे लोकशाही बचावत असताना निवडणुका झाल्या पाहिजेत हा विचार देखील आज या संस्थेच्या माध्यमातून दशरथ भगतांनी मांडला. काही गोष्टी या संघर्षातून येणाऱ्या कालखंडामधून राजकीय इच्छाशक्तीनं किंवा तशी परिस्थिती निर्माण करून आपण तो साध्य करण्याचा नक्कीच प्रयत्न करू, परंतु काही जे झालेलं नुकसान हे न भरून येण्यासारखं नुकसान आहे. परंतु भविष्यामध्ये असंच नुकसान वारंवार होऊ नये याकरता आपण आपला आवाज उचलला पाहिजे, आपण संघटित झालं पाहिजे, आपण आपली गोष्ट योग्य पद्धतीनं समोर समोर समाज माध्यमांपर्यंत किंबहुना प्रशासनापर्यंत राजकीय घटकांपर्यंत देखील पोहोचवलं पाहिजे आणि हेच पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं साधला गेला आहे. क्रांतिदिन navimumbai पुनर्वसन सामाजिक संस्था जिचे संस्थापक अध्यक्ष दशरथजी भगत आहेत, त्याच्यामधले सदस्य निशांतजी भगत आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी, मी या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आज नऊ ऑगस्ट, आज क्रांती दिन. navimumbai शहर आणि अनेक लोकशाहीला आवश्यक असलेल्या बाबी ज्या विषयांबद्दल सहजा कोणी बोलत नाही, आपण सामाजिक क्षेत्रात असतो, आपण राजकीय पक्षात असतो आणि होत असताना शहराचे प्रश्न, समाजाचे प्रश्न हे कधीतरी आपण मांडले पाहिजे. मी व्यक्ती म्हणून हे व्यक्त केलं तर माझ्याविषयी कोण काय विचार करेल, माझा समाज याविषयी काय विचार व्यक्त करेल, माझा पक्ष काय विचार करेल, ह्याचा विचार करत असताना आपण समाजाची भूमिका ही योग्य वेळी योग्य पद्धतीनं मांडली पाहिजे. आणि असं एक वेगळं म्हणजे आउट ऑफ बॉक्स असा हा कार्यक्रम दशरथजी भगत यांच्या संस्थेच्या माध्यमातून आज आयोजित केला गेला, ज्यामध्ये विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, आज इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया त्याचे प्रतिनिधी, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, असं विविध जे समाजामधील विविध घटकांचं नेतृत्व करतात, विविध घटकांसोबत काम करतात, अशा सर्वांची उपस्थिती आज या कार्यक्रमाला लाभली. अत्यंत वेगळा विचार जो शहराचा हिताचा आहे, जो राज्याचा हिताचा आहे, जो देशाच्या हिताचा आहे, जो ग्लोबल देखील आहे, असा विचार कोणीतरी शहरामध्ये मांडला पाहिजे. एखादा विचार आपण मांडला मग त्याला राजकीय दृष्टीने बघितलं जातं, एखादा सकारात्मक विचार चुकीचा कसा हा विरोधक त्याबद्दल मांडणी करतो, परंतु सगळ्या पद्धतीनं शहराचं हित बघत असताना या एक वैचारिक चांगली ठेवण असलेल्या घटकांनी एकत्र आलं पाहिजे, त्यांना एकत्र आणलं पाहिजे, असा एक अत्यंत उत्तम प्रयत्न आज या संस्थेच्या माध्यमातून केला गेला, घडवून आणला गेला. त्याबद्दल दशरथजी भगत आणि निशांतजी भगत यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
अनेक महामंडळ आहेत, पण दिबा पाटलांच्या नावानं कुठेतरी महामंडळ असावं आणि त्यासाठी लढा द्यावा लागला तरी कुठे मागं पाहणार नाही असंही आपण सांगितलं.
स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं पूर्ण जीवन कालखंड त्यांचं कॉलेजचं जीवन, त्यांचं सामाजिक जीवन, त्यांचं राजकीय जीवन आणि या सर्व त्यांच्या जीवनातल्या कालखंडामध्ये त्यांनी अन्यायाविरुद्ध लढा निर्माण केला, चळवळी निर्माण केल्या. आज स्वतः मोठे व्हावं अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये कधीच नव्हती, परंतु आपल्याला मिळालेलं ज्ञान, आपला अनुभव, आपल्याला मिळालेलं पद या माध्यमातून आपण समाजाला न्याय दिला पाहिजे. फक्त आगरी कोळी समाज प्रकल्पग्रस्त नाही, तर महाराष्ट्रामध्ये अनेक चळवळी, ज्या चळवळींमध्ये सर्वसामान्य घटकांना न्याय मिळवून देण्याचा देण्याची गरज होती, त्या चळवळींमध्ये अत्यंत योग्य भूमिका, कणखर भूमिका आणि अन्यायाला न्याय मिळवून देणारी भूमिका ही स्वर्गीय दिबा पाटलांनी नेहमीच मांडली. त्यामुळे अशा व्यक्तीच्या नावानं त्याचा विचार संपूर्ण या परिसरामध्ये मोठा होत असताना जर खऱ्या अर्थानं प्रकल्पग्रस्तांना, आगरी कोळी समाजातील घटकांना, तरुणांना, पुढच्या भविष्यातल्या पिढीला जर योग्य दिशेनं न्यायचं असेल, त्यांची आर्थिक स्थिती, त्यांचं प्रशिक्षण, त्यांना सर्व गोष्टींमध्ये समान संधी द्यायच्या असतील तर स्वर्गीय दिबा पाटील यांच्या नावानं महामंडळ निर्माण झालं पाहिजे. आणि ते फक्त निर्माण न होताना त्याला भरीव तरतूद करून त्याला अधिकार देऊन त्या माध्यमातून आगरी कोळी समाजाचं, प्रकल्पग्रस्तांचं कुठेतरी न्यायाला म्हणजे न्याय मिळवून देण्याकरता भूमिका देखील बजावली पाहिजे, अशी मागणी आज या संस्थेच्या माध्यमातून दशरथजी भगत आणि निशांत भगतांनी केली. नक्कीच येणाऱ्या कालखंडामध्ये आणि त्यांनी हा मांडलेला विचार, ही केलेली मागणी ही पूर्ण होईल, होत नाही तिथपर्यंत याचा पाठपुरावा करणं आणि ही मागणी पूर्ण करणं याकरता आम्ही सगळेजण मिळून येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करू असा विश्वास नक्कीच मी व्यक्त करतो.
भूमिपुत्रांनो उपेक्षित न राहता जागृत राहणं कितपत गरजेचं आहे?
बाकी फक्त आजचा हा जो कार्यक्रम जरी म्हणजे आज पुनर्वसन समिती आणि यांच्या संस्थेच्या माध्यमातून असला तरी हा संपूर्ण विचार शहराकरता मांडलेला आहे. त्यामुळे जेव्हा स्वर्गीय दिबा पाटलांच्या पाटलांचं नाव हे navimumbai विमानतळाला द्या द्यावं याकरता प्रकल्पग्रस्तांचा सहभाग होता, परंतु त्याचबरोबर शहरवासियांचा सहभाग देखील त्या पूर्ण साखळी आंदोलनाला होता. याचं सांगण्याचं एक म्हणजे तात्पर्य एवढंच होतं की आपण सर्वजण एकत्र आहोत. प्रत्येकजण आपापल्या परिसरामध्ये प्रकल्पग्रस्त आहे. वेगवेगळ्या राज्यातून, वेगवेगळ्या शहरातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून, तालुक्यातून हे सगळे नागरिक आपल्या शहरामध्ये आले आहेत. त्यामुळे जेव्हा एकावर अन्याय होतो तेव्हा सगळ्यांनी त्याबद्दल एकत्र आलं पाहिजे आणि अशाच भूमिकेमध्ये येत असताना ही जरी प्रकल्पग्रस्तांकरता जरी हा विचार मांडला असला तरी navimumbai शहरातल्या प्रत्येक नागरिकाचं हित आजच्या या विषयामध्ये मांडलं गेलंय. त्यामुळे आज मालकी हक्क हा जो अत्यंत महत्त्वाचा विषय निशांतजी भगतांनी मांडला, त्यामध्ये आम्ही आमच्या जमिनी एम I D सीला दिल्या, आम्ही आमच्या जमिनी सिडकोला दिल्या आणि सिडको त्या जमिनीचा पुन्हा पुन्हा त्या जमिनींचा लाभ घेतोय, एफ एस आय देतोय.
ॲडिशनल प्रीमियम घेतोय, परंतु त्याचा कोणत्याही प्रकारचा लाभ हा त्या प्रकल्पग्रस्ताला मिळत नाही, किंबहुना तो लाभ या शहरातल्या नागरिकाला देखील मिळत नाही. हा लाभ मिळतो एम I D सीला, हा लाभ मिळतोय सिडकोला. आणि सगळा विचार करत असताना मी माझं असा विचार करणं चुकीचं आहे. विचार करताना हे शहर संपूर्ण हे आपलं आहे, या शहरामधला प्रत्येक घटक हा आपला आहे, अशा प्रकारचा विचार पुढे यायला पाहिजे. आणि जो हा विचार जर पुढे यायचा असेल तर मालकी हक्क मग तो ग्रामस्थांच्या घरांना असेल किंवा ना झोपडपट्टीच्या घरांना असेल, हा त्या त्या घटकांना मिळालाच पाहिजे. आणि संपूर्ण शहराचं नियोजन होत असताना एक सुनियोजित विकास हा त्या ठिकाणी झाला पाहिजे. एका व्यक्तीच्या विचारातून ठरलेला विकास हा शहराचं हित साधू शकत नाही. सगळ्याच घटकांचा विचार समजून शहराकरता सुसंगत काय आहे हा विचार जर पुढे आला तरच या शहराची व्यवस्था आपण चांगल्या प्रकारे अबाधित ठेवू शकतो. जी व्यवस्था दोन हजार चाळीसमध्ये आपल्या शहराकरता असायची आवश्यकता होती, आता दोन हजार चोवीसमध्येच ती संख्या आपण पूर्ण केली, आपल्या शहराची लोकसंख्या वाढली.
ऑगस्ट क्रांती दिनी अंग्रेज चले जाओ, हुकुमशाही चले जाओ, हुकुमशाही विचार चले जाओ. परंतु ह्यामध्ये जमीन मालकी किंवा भूमिपुत्रांचे उप उपेक्षित भूमिपुत्र किंवा शहरा उपेक्षित शहरपुत्र किंवा झोपडपट्टीचे हे सगळे घटक हे उपेक्षितच आहेत. आणि ह्या उपेक्षित ठेवणारे जे काय प्रशासकीय विचार आहेत, अयोग्य विचार, चले जाओ, असा या ठिकाणी साधा पण या ठिकाणी घेतलेला विषय आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेची लोकशाही बचाव, ज्यामुळे ही एक एक लोकशाही, स्थानिक स्वराज्य संस्थेची लोकशाही ती वाचवावी आणि ती अबाधित राहण्यासाठी या ठिकाणी आम्ही एक आवाज दिलेला आहे, एक संदेश दिलेला आहे. आणि महाराष्ट्रातील तमाम जे काही विविध लोकशाहीने प्रतिनिधित्वाचा जो हक्क दिलेला आहे तो हक्क अबाधित करण्यासाठी सर्वांनी ही स्थानिक लोक स्थानिक स्वराज्य संस्था, लोकल सेल्फ गव्हर्नमेंट वाचवण्यासाठी लढा उठवला पाहिजे. आम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी हा विषय या ठिकाणी ठेवलेला आहे. मिळेल, प्रेरणा मिळेल, एक विचार मिळेल की याच्यासाठी त्यांचा हक्क आणि अधिकार, मूळ ज जमीन मालकी मग शहरातले असेल, भूमिपुत्रांचे असेल, मग झोपडपट्टीधारकांची, कष्टकऱ्यांची असेल, नक्कीच त्यांना प्रेरणा भेटेल. तो नारा आज या ठिकाणी संदीप नाईक साहेब आले या ठिकाणी, खरंच आम्हाला त्याचा आनंद आणि समाधान आहे. त्यांनी देखील या ठिकाणी आपले अतिशय चांगले विचार या ठिकाणी या शहराप्रती, मग ह्या शहरामध्ये भूमिपुत्र आहे, शहरपुत्र आहे आणि कष्टकरी पुत्र आहे, जे स्लममध्ये राहतो, झोपड राहतो, त्यांच्यासाठी, त्यांच्या हितासाठी देखील विचार मांडले या ठिकाणी. आणि म्हणून या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून जी काय पूर्ण लोकशाही म्हणायची तशी लोकशाही नाही आहे.
ही सिडकोची हुकुमशाही आहे, कारण तिथे लोकप्रतिनिधित्व नाही आहे. लोकप्रतिनिधी नसल्यामुळे त्या ठिकाणी सिडकोचे अधिकारी, तो प्रशासक आहे, ते सगळे चांगले असं नाही आहे. आले आणि सगळे वाईट आहेत. अनेक लोक अधिकारी चांगले आहेत, पण काही अधिकारी हुकुमशहा म्हणजे हुकुमशहा पलीकडे ठोकशाही या प्रकारे वागतात आणि सिडको कोणाला जुमानत नाही. म्हणून जो का ऑगस्ट क्रांती दिन अंग्रेज चले जाओ, आता ही वेळ आलेली आहे की सिडको चले जाओ.
NEWS SHAHIचा वेगळा बेधडक रिपोर्ट.